मानकरी तास रेणुका माता प्रसन्न पनवणे या ठिकाणी या गाडीला या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तेजनाचं बक्षीस या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
सुंदर गाडी पळणार होती. गणेश शेठ माने वडूजकरांचा राजा आणि विजय पाटोळे वडूजकरांचा गावचा साज घरचा साज राया पळणार होता, परंतु दोन्ही बैलगाडी मालकांनी त्या मान्य केला आणि कमिटीला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर असा या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आई सटवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असे काटोळकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी लक्षात घ्या, या बैलगाडी क्षेत्रामध्ये असे बैलगाडी मालक अजून आहेत जे या ठिकाणी संकटाशी बांधले दिलेले या ठिकाणी त्यांना या ठिकाणी निकाल मान्य आहे. जितेंद्र देशमुख लेंगरे, विनायक देशमुख लेंगरे या गाडीचा एक नंबर आला होता, परंतु लक्षात घ्या ड्रायव्हरची काय तर चुकी केली आणि ते या ठिकाणी संघटनेच्या नियमामध्ये बसत नव्हतं, त्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी मोठेपणा धावला.
सुंदर गाडी पळाली. जितेंद्र देशमुख लेंगरे, विनायकदादा देशमुख लेंगरेकरांचा आदत किंग जीवा पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच महेश माने सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव चरेगावकरांचा स्वामी पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आई सटवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य कातवळकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी पैलवान संभाजी पटोळे मायणी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
पैलवान संभाजी पाटील मायणी यांच्या नावाची नशीब आजमावले. सुंदर गाडी पळाली. पैलवान राहुल जुगार गंगोती गंगोतीकरांचा पाखरे यांच्या जोडीला मंगेश पवार नाशिक यांचा गण्या पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आई सटवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खतवळकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चार नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्री भैरव तास क्रमांक चार वरून धावली गाडी भैरव प्रसन्न बबलूबाई याचं गाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकरप्पा पाटील यांचा चंदर पळाला, त्याच्या जोडीला बबली भैया चचगावकरांचा बादल पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आई सटवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असे खतवळकरांचं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी बडे बाबा प्रसन्न सरकार ग्रुप पेडगाव सरपंच अर्जुन पाटील भागायची या गाडीचा तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरकार ग्रुप पेडगावकरांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आदत किंग रहमान पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच अर्जुन पाटील भगाया चव्हाण यांचा चेतक पळाला. हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आई सटवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं खातवळकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी, भव्य आणि दिव्य अशा मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वर झाले गाडी अरमान रियाज मुजावर विंग या गाडीचा दोन नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. अरमान रियाज रिजा रियाज मुजावर विंगकरांचा राजा पळाला आणि त्याच्या जोडीला चित्ता शंभू गोडेवाडी रामेश्वरीकरांचा चॉकलेट पळाला. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि सतरा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक सुंदर आणि देखणं मैदान, खातवळकरांचं मैदान, ज्या मैदानामध्ये कोणत्या बैलगाडी मालकावरती अन्याय केला नाही आणि होऊन दिले नाही, अशा भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी, आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वर धावली गाडी कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव नायका या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. डॉक्टर कैलास पाटील आणि कुमार मधले खाते दररोजकरांचा नंद पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव नायकाची वाडी याचा आदत किंग हरण्या पळाला. हे खातेकरांच्या यात्रेच्या मैदानातील एक नंबरचे वारकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं, प्रेक्षकांचं पुनश्च एकदा यात्रा कमिटी खाते यांच्या धन्यवाद.